नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अष्टविनायकां अष्टविनायक गणपती माहिती चौथा गणपती रांजणगावचा महागणपती. महागणपती हे पुणे जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणून रांजणगावचा महागणपती ओळखला जातो. रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. दक्षिणायन आणि उत्तरायण यांचा मध्य काळात सूर्याचे किरण मूर्तीवर पडतील अशी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण बांधणी केली आहे. मूळ मूर्तीला महोत्कट असे नाव असून तिला दहा सोंड व वीस हात आहेत असे म्हणतात, परंतु ती तळघरात ठेवलेली आहेत. येथील पूजेकरिता ठेवलेल्या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आहेत. हा गणपती नवसाला अगदी हमखास पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. पौराणिक कथा आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करवून भगवान शंकराशिवाय इतर कोणीही आपला वध करू शकणार नाही असा वर त्रिपुरासुराने मिळवला. या वरामुळे त्रिपुरासुर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केले. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासुर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला व त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्याच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रि त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमाकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचे रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला चौसष्ट कला येतात, त्या दाखवण्यासाठी मी आलो आहे असे सांगितले. त्रिपुरासुराने तुझी कला आवडली तर तू जे मागशील ते मी देईन असे सांगितले. ब्राह्मणाने तीन विमाने करून दिली व त्याला सांगितले, यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला दहा गावे बक्षीस दिली. नंतर त्रिपुरासुर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झाले. शंकराने प्रणम्य शिरसा देवम या श्लोकाचे स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली. म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. शंकराने गणेशाचे जेथे स्मरण केले ते मणिपूर गाव होय. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखले जाते.
श्री महागणपती रांजणगाव हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिर मुख्य रस्त्याच्या उजव्या बाजूला आहे. या मंदिराला भव्य आणि सुंदर असे प्रवेशद्वार आहे. मंदिराची बांधणी मंदिराची वैशिष्ट्यपूर्ण केली असून दक्षिणायन आणि उत्तरायण यांचा मध्यकाळात सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. अशावेळी शेंदूर लावलेली महागणपतीची मूर्ती अधिकच आकर्षक दिसते. मूळ मूर्तीचे नाव महोत्कट असून या मूर्तीला दहा सोंडा व वीस हात आहेत. ही मूर्ती तळघरात ठेवलेली आहे. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात गणेशाची डाव्या सोंडेची कमळावरती आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. येथील पूजेकरिता ठेवलेल्या गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला रिद्धी-सिद्धी आहेत. श्री महागणपती हा भक्तांच्या नवसाला हमखास पावतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. पूर्वाभिमुख असलेले हे मंदिर अगदी साधे होते, पण आता बरेच बदल झालेले असून मंदिरात आधुनिक सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. मंदिराच्या आवारातील परिसराचे नव्याने सुशोभीकरण करण्यात आले आहे. या मंदिराचा सभामंडप सरदार किबे यांनी बांधला होता, तर सध्या असलेले महागणपतीचे मंदिर हे पेशव्यांनी बांधले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.